ऐ मित्रांनो, काय नवरा आता होता टायमिंग आलाय बघा. आता जेवण बिवण करून बसली ना, आता आली. आता
मालकीने दिलं ना का भाकर?
दिली म्हणून तर खाऊन बसली, तर पाहुणीच आहे ती सगळी ना.
शर्मिला वर बघ की टोपी काढ.
का बसती मी उपाशी मी
पाहुणा भाकरी दिली नाही आमच्या बायकोला?
दिली की.
काय ते आमचं जेवण आणलंय, आता खावा तुम्ही. चालू आहे बघा आज इकडं काय करायचंय. मला फिन यायला झाला उशीर कोपटावनं.
बोंग्या तोडाय चालू हाय ते बघा.
नीट तोड.
तर पाहुण्याला तर आता सगळीच ओळखते ती. आता दोन चार हिडीव मध्ये आले पाहुणं
पाहुण्याला काय नाही, पाहुण्यानं जम बसवला चांगला मिरचीचा. लगा ही लेकरू बी लगा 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 तोडशील तू.
तोडायचं आलंय ते.
ती मिरच्या नाही ती खुरप मल्चिंग तोडतंय खुरप्यान डायरेक्ट.
खुरपत आहे बाया, खुरपत आहे ते. कागद फाडल परत.
जाम मारलं इकडे तुम्ही असं ख खोट्या बिट्या राहून चांगलं ना. पाहुण्या काय झालं का नाही दोन चार लाखाचं
मालकीन बाय बघा मी तोडले का व्यवस्थित असं.
होय होय होय,
झालं का? दाराचा बंगला बंगला
बांधा जातात.
कमर राहायचं या पत्र्यात हाय का नाही व?
मग काय पाहुण्याच घर आहे बघा हो का इकडे ही पत्रा या माणसं पत्र्याचीच घर आहे ते बरं खिशात आता आता सहज होऊ लागलं तरी एक बंडल गावल.
बिचारे हसायला लागले ह्या तुमच्या बोलण्याला. एक कोट कुठं गावला असतं म्हणजे माणूस इथं ठरला नसता जमिनीवर.
नाही नाही अग अग जे माणूस असं मप मपलेर वाल्याला गळ्याला किस जर चापललं तर शंभर टक्के बंडल निघणार त्याच.
मावशी मला जाऊ दे की मोर. पुढं चला, हे तोडून पुढं जाऊ द्या. इथलं तोडू दे की आधी. राहू द्या चला पुढं. पुढं कशाला ती मालक आपल्याला हा रोजगार द्यायचा नाही ते.
चांगलं तोडा हाजऱ्या घ्यायच्या तीनशे रुपयानं, तीनशे रुपये हाजरी घ्यायची आहे.
चांगले चांगले हाजरी घ्यायचे तीनशे रुपये. काना काना तोडा.
वर टाइम केलं का तासाला पन्नास आहे का शंभर?
सत्तर आहे तर.
आ आयला जोर वाढवलाय तुम्ही सुद्धा सत्तर न
हा
आपला होता का एखादा तास हा गावात?
होत होत.
मला मग येते ते बाया सत्तर रुपये.
सरा सरा तोडा.
तीनशे सत्तरच कमवते मग आज दिवसाला तो.
होय ही बघा बरं मावशी, ते असलं जरा मोठ्यात माझं कन्फ्युजन होतं या.
हा हा
बायकोला आमच्या जरा समजून घ्या ना, वाटाय जरा कळलं नाही काय करायचं, येळ आली आता
कळलं नाही.
काय करायचं. कडचंच त्यानं केलं नाही हो कधी.
नवऱ्याच्या तर आली करायची बारी पण
बापाच्यात अशीच बसली ती आपली फुटाण्यागत. हे तर आता नवऱ्यात आले आता लागा लागले काम, आता काय करायचं, काय गरिबी नडती आहे.
चांगली मटण हिन खाते ते.
गरिबी नाही नडत पर ही करावं लागतं या चार रुपयाची आशा लय.
होय, चांगली मटण हिन खाते ते.
आव का खाल्लं पाहिजे का नाही सांगा पोटाला?
होय होय,
त्या नवऱ्याच्या मटण पाय तर कामाला जायचं आलंय मला.
सुक खाते ते चांगले. सुक बनवू का रस्सा बनवू म्हणते ते.
मग काय तुम्ही सुद्धा बघताय म्हणायचं.
मटण आणलंय बघा मटण. मग घाल की बघत.
सकाळपासून याच का पाहिजे
अगं तू पुढं पुढंच कुठं चालली आहे?
माझी
नवरदेव कसं म्हणतोय, अगं बघतीस का शेजू बिजू घाल की.
ए मावशी मावशी व्हिडिओ चालू आहे.
ही शेजूच घालायला लागली का? करू घाल की.
आवा बोलू दे की बोलायसाठी तोंड असतंय.
बोलू द्या बोलू द्या.
मावशीला गप करायला किती जण आहेत इथं?
<laughs>
लय जण आहेत.
काय आज मिरच्या राहत नाही त्या बाबा,
त्या मावशी सगळ्याच्या मोहर गेल्या, ते आम्हाला जावं लागतंय तिथं. चला घ्या हो मावशी, शेजारी माझी चांगली नाही मागं थांबली ते मालकीन बाई माझ्या मिरच्या हुडकाय आली त्या.
जावं लागतंय नुसतं, पळू नका. मालकीन बाई तुझ्या मागची मिरच्या उडाकते ते बघ तुझ्या मा
आवा त्या काकाने सांगितलं मला दबते ती मिरची घ्यायची नाही म्हणून.
म्हणून अगं मिरची सगळीच दबत असती या.
नाही नाही ही दबत नाही, दबत नाही ही मिरची.
असं आहे का?
असू द्या, एवढ्या कालवना पुरत्या काढल्या त्यांनी जास्त.
असू दे असू दे, घेते सांभाळून, आपलं काही टेन्शन नाही. दोन रोज जरा सराव तुझा झाला का मग जमल चांगलं.
आता दोन रोजाने मिरच्या संपल्या काय तोडायच्या.
पाहुणं शेजा पाजाऱ्याच्या ही असल्यावर सांगत जावा हो. हाय आम्ही आता हाय तोपर्यंत सांगत जावा.
हा त्यांना बायकोला कामाला लावायचं तेवढंच पडलं या.
नाही मला पण वजत असलं तर सांगत जावा, टिकी बिकी उचलायला काय.
असल्यावर सांगत जावा त्यांना.
आता हे आपल्याला वाकून नाही जमायचं, बरं टिकी बिकी असल्यावर सांगत जावा.
हम्म
आता तुम्ही काय टोपीत मिरच्या तोडताय काय? आईला तुम्हाला काय दिलं ना घरच्यानी गुंची बिंची?
आव ते घरच्याला नाही लागले ते खायला.
अहो निदान टकूच तर आणायचं लेकरा बाळा एखादं काय त्याच्या आईला टो
ते टेम्पोवाला नाही जायचं कामाच्या बाया घेऊन आलेलं.
हाय की बरं त्यांचं आईतच पोळी बसती या. बाड बाडच्या बाड नाही मिरची बिन बा गावती या.
त्यांची बायको आली नाही कामाला.
आले की पण
कुठं आहे
कुठली बायको आहे हो तुमची?
अयो काय ते नाही ते ए, तोंड सोड की.
आईला? फटाकडी कुठे वाजली
पायाखाली भोंगी पडली ना.
फटाकडे फटाकडे राहायचं तोंड.
काय त्याच्या आईला?
तुम्ही मोकळं ठिकाण आहे हो.
अहो आलाय पाहुणा. अहो मालकीन बाय कटाळी काम करून करून, तुम्ही नुसतं गळ्यात मफलर घालूनच बसलाय.
पैसा तेवढा आहे तर पाहुण्यापाशी तुमच्या.
बंडल
आणि ही आमची मालकीन बाई काम करू करू वाळून गेली.
बघ आता तूच सांग.
आता तुम्ही सांगा पाहुणं पाहुणं करताय सारखं.
ए आपण वाळ बिळून जात नाही,
तुम्ही जात नाही म्हणून म्हणते बा.
नीट झाड वारून ही कर.
होय
लोकांनी म्हणलं नाही पाहिजे की बिना कामाचं आईला बिचारी उद्या लावलं पाहिजे हौसन तुला कवळं घेऊन तसलं.
होय होय. नाही नाही कवळं नाही
लगेच बोलवा येतील.
ते आईला लय मोठे मिरची आहे राव फोडून.
मला येते ती बोलवाय.
कसले मोठे द्या.
अहो ही सोनं आहे, सोनं नुसतं सोनं आहे.
हा पुढच्या वर्षी लावूया आता आपण फिर काय तर बोर बीर घेऊ एखादा
आपल्याला पाणी असतं म्हणजे आलो असतो का आपण इकडं.
ना घेऊ घ्या आता पैसे कमव जरा आता रोजगार करून जरा.
रोजगाराच्या पैशावर तुम्हाला हिल भोंगी. काय बोलताय?
पाहुणं उचलू लागो का काय पाहुणं यार बाडलं
काय यार भरलाय तुम्ही?
चाल आहे बघा, लय मोठा फड आहे बघा हे. इकडे या गावाला सगळ्या भोंग्या भोंग्याच दिसते त्या. पडाक म्हणून रानच नाही बघा. बघितलं का हे सगळं सगळीकडे काठ्याच रवली त्या बघा. हेतनं वाहून नेऊन तिकडे त्या ही मोठं झाड आहे का तिकडं पॅकिंग करते ती बघा. बॉक्स बिक्स सगळं तिकडे पॅकिंग पॅकिंग करते ती. अजून चार आठ दिवसानं अजून तोडायला येते ती.
दहा दिवसानं दहा दिवसाला भोग्या थोड.
मग काय दहा दिवसानं आठ.
बर बर.
पाहुणं का म्हणलं मग अशी जर दहा दिवसाला किती पैसे,
पन्नास हजार
हा ते येतो.
मग बघ किती झालं.
किती होते ते?
त्यातलं रोजगाराला मी जात असते लय. तीनशे ना आज तुम्ही किंवा की दोन चार सहा आठ
मी म्हणते मालकीन पाहिजे त्या मोहरा निघायचं मागं सरली.
आठ त्रिक चोवीस आणि भाडे एक असेल मुलखाचा अजून. मग चोवीस रुपये आजच्या दिवसात रोजगाराला गेलं. वरटाम केलं म्हणजे झालंच की तीन एक हजाराला ही आहे.
आता उभं राहिलं तर होत नाही.
अहो लय झालं.
पलीकडचं तोडलंय ना,
भरलं का तुझं ठिकाण आहे?
भरलंय भरलं, वताय जागा नाही, भरती ह्यातच अजून.
हा मग आणतो आणतो ठीक.
काय तुम्ही टोपीतच मिरच्या घेऊन चाललाय? आ द्या राव ड्रायव्हरला द्या एखादी कॅरी बॅग बिरी बॅग
नाही नाही, बायकोचं पैशाची चालली आहे ती जुळणी आणि यांच्या घरची कालवणाची जुळणी
बघा
<laughs>
लागते तेव्हा मिरच्या घरी.
लागते ते की वा. रोज मिरच्यालाच आहे की पर तुम्ही
आता तसले रोजच असते ती.
असते ते काय फडा शेजारी असते तेच की थोड्या तरी
नाही नाही चुकून असत.
तळू बिळून खाया चांगले लागते त्या मिरची बिरची कराय.
ए बघून घ्या बरं, मोठ्या राखू ना गडबडीत, कवळ्या तोडू नका अजिबात.
नाही नाही थोडं
सरा जरा मला जाऊ दे.
द्या ठिकी पुरवा तुम्ही.
हो.
त्यांना
मला द्या
तुझं भरलं का तर?
बरं की उचला यायचं नाही हो पण तशी आता होत ते
होत आहे.
दमानवर नाही ते फुटल
फुटत नसते. पडायला जायचं, पडायला मी तोडलं नाही मग कुणाला तर पाच होती पडायली.
नाही किती चला असू दे असू दे, चालू तुमचं.
अहो एखादी भुंगी तोडावी पाहुण्याला जरा तेवढा हातभार.
का? पाहुणं काय मला हजेरी द्यायचं का?
हाजरी आता नुसतं मोकळंच पाहुणं म्हणता का मग?
पाहुणं पाहुणं म्हणून जगायचं आपलं कसं तर.
माणसं म्हणते पाहुणं पाहुणं म्हणताय, फुकाट बरं करू लागताय तुम्ही.
फुकट त्यांचे पैसे मिळते फुकट कसं.
तर मित्रांनो अरे भोंग्या तोडाय झाला तर शेवटच्या लाईनी राहिली, आता सुट्टी होईल घटका भरात आमची. एवढं कडं लावायचं आणि सुट्टीच करायची. तर चला तुम्ही बी आज तुम्हाला जाय आले पाहुण्याची तर तोडू लागायला पैसे पकड येते पाहुण्यासनी, आपल्याला काय तेवढाच मोकळा आनंद.